आकाशातील देवदूतांचा पाचोरा PTC तर्फे सत्कार. पाचोरा. हवेत उडणाऱ्या विमानात एका प्रवाशाचा जीव वाचवून आकाशातील देवदूत म्हणून ओळख प्राप्त झालेल्या डॉक्टर सागर गरुड यांचा पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला पाचोरा तालुका सहकारी शिक्षण संस्थेचे चेअरमन नानासाहेब संजय वाघ, सतीश उर्फ भोलाआप्पा चौधरी यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. विघ्नहर्ता मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सागर गरुड, दिशा डेंटल केअरचे डॉक्टर अमोल जाधव, मारुती हॉस्पिटलचे डॉक्टर अतुल महाजन हे तिघंही आपल्या कुटुंबासोबत सिक्कीम सहलीवर गेले होते. परतीच्या प्रवासात कोलकात्याहून हैदराबादकडे निघालेल्या इंडिगोच्या 6E 334 या विमानात अचानक एका 55 वर्षीय सहप्रवाशाला हृदयविकाराचा तीव्र झटका आला. या अस्वस्थ स्थितीत डॉक्टर गरुड यांनी वेळ न दवडता तात्काळ वैद्यकीय मदत करत त्या प्रवाशाचे प्राण वाचवले. या प्रसंगात डॉक्टर अमोल जाधव व डॉक्टर अतुल महाजन यांनीही डॉक्टर गरुड यांना मोलाची साथ दिली. या घटनेनंतर संपूर्ण वैद्यकीय समाजात आणि जनतेच्या मनात मोठा अभिमान निर्माण झाला असून पाचोरा शहराला लाभलेले हे डॉक्टर म्हणजे खरेच समाजाचे आरोग्यदूत आहेत, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. त्यांच्या या साहसी व सेवाभावी कार्याची दखल घेत एका छोटेखानी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सत्कार सोहळ्याप्रसंगी नानासाहेब संजय वाघ यांनी डॉक्टर गरुड यांच्या कार्याचे कौतुक करताना म्हटले की, केवळ वैद्यकीय ज्ञान असून चालत नाही, त्यासोबत धाडस, संवेदनशीलता आणि निर्णय क्षमता लागते. डॉक्टर सागरदादा गरुड यांनी या तिन्ही गोष्टींचा मिलाफ दाखवून दिला आहे. त्यांच्या या कार्याचा आम्हा पाचोराकरांना सार्थ अभिमान वाटतो. हृदयविकारासारख्या जीवघेण्या अवस्थेत विमानात उपलब्ध असलेल्या मर्यादित साधनांसह रुग्णाला वाचविणे हे केवळ व्यावसायिक डिग्री नव्हे, तर ती मानवतेची मोठी शिकवण आहे. डॉक्टर गरुड आणि त्यांचे सहकारी खरेच आकाशातील देवदूत ठरले आहेत. या प्रसंगी सतीश उर्फ भोलाप्पा चौधरी यांनी डॉक्टरांच्या या अतुलनीय कार्याचे गौरव करताना सांगितले, आपल्या मतदारसंघात असे डॉक्टर कार्यरत असावे हे आमच्यासाठी सौभाग्य आहे. समाजहितासाठी त्यांनी दिलेला प्रतिसाद प्रेरणादायी आहे. या सन्मान सोहळ्यामुळे डॉक्टरांच्या कार्याबद्दल जनतेमध्ये अधिक सन्मान व विश्वास निर्माण झाला असून आपत्कालीन परिस्थितीतही डॉक्टरांनी दाखवलेली तत्परता आणि माणुसकी पाचोऱ्याच्या वैद्यकीय क्षेत्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदली गेली आहे. डॉक्टर सागर गरुड, डॉक्टर अमोल जाधव व डॉक्टर अतुल महाजन यांच्या कार्यामुळे हेल्थ केअर या संकल्पनेला नव्याने एक सामाजिक आयाम मिळाला असून या कार्यातून प्रेरणा घेऊन अनेक तरुण डॉक्टर वैद्यकीय सेवेकडे सामाजिक दायित्व म्हणून पाहू लागले आहेत.
पाचोऱ्याचे हे वैद्यकीय तिकडीचे त्रिकूट आज केवळ शहरापुरते मर्यादित राहिले नाही, तर आकाशातही त्यांनी आपली जबाबदारी आणि कौशल्य सिद्ध करून दाखवले आहे. आकाशातील देवदूत हे बिरुद खरोखरच या डॉक्टरांच्या नावास योग्यच आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.